धडगाव मोलगी रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, ग्रामस्थांना मनस्ताप. धडगाव मोलगी रस्त्यावरील भुजगाव ते सुरवाणी दरम्यान रस्त्याचे डांबरीकरण करण्यात येत आहे. रस्त्यावरील माती साफ न करता डांबरीकरण करण्यात येत आहे. सहज पायाने खडी निघून जात असल्याने रस्त्यावरील काम संबंधित ठेकेदार निकृष्ट दर्जाचं करीत असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांकडून करण्यात येतोय. सातपुड्यातील धडगाव तालुक्यातील रस्ते प्रचंड खराब झाले, दुरुस्ती ठोस उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. तालुक्यातील रस्त्याची डागडुजी देखील निकृष्ट करण्यात येत असल्याने संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज व्यक्त करण्यात येत आहे. धडगाव अक्कलकुवा हा रस्ता राज्य महामार्ग क्रमांक एक आहे. हा रस्ता दोन राज्याला जोडणारा आहे. गेल्या सहा वर्षापासून रस्त्याची चाळण झाली आहे. धडगाव तालुक्यातील बहुतांश रस्ते खराब असल्याने वाहन चालक व स्थानिक ग्रामस्थांना प्रचंड मनस्ताप. धडगाव तालुक्यातील ग्रामीण व शहरी भागातील रस्ते दर्जेदार करण्यासाठी अधिकारी व लोकप्रतिनिधींनी लक्ष देणे गरजेचे आहे.
केशव मान्या पावरा.
हं.
बरोबर काम नाही चालत आहे, डांबर फ टाकत नाही बरोबर, रस्ता बर बरोबर नाही बनवत आहे.
कुठून तर कुठपर्यंत केला जातो रस्ता?
हा तर पुल्यावरतून तो तिकडे शाळाच्या इकडे आहे.
रवींद्र पावरा.
अ, काय सांगाल या रस्त्याबद्दल तुम्ही?
रस्ता साफ केला नाही, मातीवरच हे दगडं फे टाकून दिलं, डांबर टाकून दिलं. हां, चांगला रस्ता बनवायला पाहिजे.
अविनाश पावरा.
हं.
आमच्याकडे इकडं ख सडक ही जास्त खराब आहे. वाहनं नेहमी पंक्चर होता, माझ्याकडे येतात आणि इकडं नेहमी वाहनाचे नुकसान होतं. बुजगाव ते सुरवाणी इकडं चांगला रस्ता बनवायला पाहिजे. आमचा रस्ता जास्त खराब आहे.
Bureau report, Navapur Express News, Dhadgaon.